नमस्कार. सुप्रसिद्ध अभिनेत्री व महाराष्ट्राची लाडकी लावणी सम्राज्ञी Megha Ghadge यांनी धनश्री आर्ट ज्वेल्सच्या Borivali east येथील Shantivan शाखेला सदिच्छा भेट दिली. उभ्या महाराष्ट्राला आपल्या लावणीच्या अदाकारीने भुरळ पाडणाऱ्या मेघाताईला धनश्रीच्या दागिन्यांनी मात्र भुरळ घातली. उत्तर भारतातील रजवाडी कलेक्शन असो किंवा दक्षिण भारतातील भद्रा कलेक्शन असो, सर्वच दागिने मेघाताईच्या पसंतीस उतरले, ज्यामध्ये कोल्हापूरचा ठसकेबाज साज देखील आला. तो तर तिला अत्यंत आवडला. त्यानंतर मोत्यामधील कलेक्शन, चिंचपेटी, लफ्फेदार तन्मणी आला. मेघाताई म्हटल्यानंतर लावणी ही व्हायलाच हवी. त्यामुळे डान्स, लावणी, मज्जा मस्ती तसेच गप्पा टप्पा करत मेघाताईने खरेदीचा आनंद घेतला व आमचा आनंद देखील द्विगुणित केला.